एक नगरसेवक, महापौर ते आमदार असा प्रवास असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग प्रदेशाध्यक्ष, विधान परिषद आमदार तथा तालिका सभापती माननीय इद्रिसभाई नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा सौ स्वातीताई पारदी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात माधुरीसाठी जनसागर उसळला. शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी संस्थान मठातील माधुरी हत्तीला गुजरात येथील वनतारा प्राणी संग्रहालयात नेण्यात आलं आहे. पेटा या प्राणीमित्र संस्थेनं केलेल्या तक्रारीवरून सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार माधुरी हत्तीनीला वनताराच्या स्वाधीन करण्यात आलं आहे. या माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी आज सकाळी नांदणी ते जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर मुकमोर्चाचं आयोजन केलं होतं. या मुकमोर्चामध्ये संपूर्ण जिल्ह्यातून सर्व जाती धर्माचे लोक सहभागी झाले होते. यामध्ये महिला, लहान मुले यांनीही सक्रिय सहभाग घेतला. या मूक पदयात्रेच्या मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. या मार्गावरील रिलायन्सचे पेट्रोल पंप, मॉल यांना पदयात्रेवेळी पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं. जसजशी पदयात्रा कोल्हापूरच्या दिशेने पुढे सरकत होती, तशी नागरिकांची गर्दी वाढत होती. पदयात्रा तावडे हॉटेल येथे आली असता अक्षरशः जनसागर उसळला होता. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला असता 10 प्रतिनिधिक महिलांच्या हस्ते जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. हे निवेदन दयेचा अर्ज राष्ट्रपतींना पाठवावा अशी विनंती करण्यात आली आणि आमच्या माधुरी हत्तीनीला परत नांदणी येथे आणण्याची मागणी केली. पदयात्रेतील गर्दीचा विचार करून पोलिसांनी ठिकठिकाणी वाहतूक थांबवण्यात आली होती. यावेळी पदयात्रेच्या मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. या पदयात्रेत सर्वधर्मीय, सर्वपक्षीय लोकांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.